मी छत्रपती शिवबा संघटनेचा एक सर्वसामान्य मावळा आहे. काय मावळा म्हणून बोलतो मी. खरंच आज जर म- मराठा समाजावर होत असलेला अन्याय जर बघितला, एकशे वीस पोरं आज मागच्या M P C U P सीच्या परिषद वेटिंग लिस्टमध्ये आहेत. त्यांना आजपर्यंत त्यांचं सिलेक्शन झालंय पण त्यांना ऑर्डर भेटली नाही. काय आज जर M P C U P सीचे किंवा इतर परीक्षा जर घेतल्या, फक्त शासनाने हेच कार्यक्रम केले, मराठा आरक्षणाला कुठे स्थगिती द्यायची. मागचं भाजप सरकार असून मी कोणी स- पक्षाचा नाही, मी संघटनेचं काम करतो. मी एक मावळा आहे, मावळा म्हणून मराठा समाजाची भावना मानतो या ठिकाणी. जोपर्यंत शासन आम्हाला कुठलंही आरक्षण देत नाही, भाजप सरकारने जे दिलं ते जर ओबीसी मध्ये दिलं असतं, अन्याय कुठेही होणार होता ओबीसी समाजावरती, त्यामध्ये पन्नास टक्क्याच्या पुढे गेला असतं, शंभर टक्के आम्हाला माहिती आहे त्यामध्ये ओबीसी समाजावर अन्याय होऊ शकतो. पण आज या ठिकाणी मराठा समाजाला ईबीसीबी काढून आरक्षण दिलं, ते कोर्टात कधीही टिकू शकत नाही, याच्या आधीही टिकलं नाही आणि आजही इथून पुढे टिकणार नाही. आणि त्यांनी फक्त षडयंत्र रचलं. आम्ही हेही सरकारवर आणि तेही सरकारवर आक्षेप अजिबात घेत नाहीत. पण जर आम्हाला आरक्षण नाही भेटलं, यापुढं युवक जेवढे आहेत आमच्या मागच्या आठ दहा पिढ्या बर्बाद झाल्या, जाऊ दे, पण आमची पिढी बर्बाद होणार नाही. यांना ठेप्यावर आणल्याशिवाय आम्ही ठेप्याला बसणार नाही. शिवबा संघटनेची पहिल्यापासून भूमिका आहे. समाजस्मरणाने आम्ही कायदे पाळून आतापर्यंत अठ्ठावन्न वर्ष मूक मोर्चे काढले, पण यानंतर छत्रपती संभाजीराजे यांचं जे नियोजन सुरू आहे त्यांना आम्ही सहमत आहेत. पण त्यानंतरही ज्यावेळेस दाणे घ्यायची टाइम येईल, पंच्याऐंशी टक्के मराठा समाज ह्यो शेतकरी आहे, आणि तेव्हा रुग्ण हातात घेऊन यांच्या टाळक्या फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या ठिकाणी मी फक्त मी युवक आहे, बीटेक फूड टेक्नॉलॉजी.